अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा ता सॉरी चौदा तारखेला आहे मकर संक्रांत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांत आहे. या दिवशी आपल्याला अशी काही सेवा उपाय करायचे. दोन हजार पंचवीसमधील हा पहिला सण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी सूर्याला अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे धनुराशीतून मकर राशीत सूर्य प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्यामुळे आपण मकर संक्रांत म्हणतो. आणि ह्या महिन्यात पौष महिना आहे. पौष महिन्यात तुम्ही ह्या सेवा केला तर अत्यंत प्रभावी. समजा तुम्हाला आता नाही जमलं तर केव्हाही हा उपाय करू शकता, पण ह्या वेळेला जर उपाय केला तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. उपाय गव्हर्नमेंट जॉब ज्यांना मिळवायचा आहे त्यांच्यासाठी अगदी प्रभावशाली उपाय नक्की करा, त्याचा फायदा तुम्हाला होणार. फक्त उपाय श्रद्धेनं विश्वासानं करा, टाइमपास म्हणून किंवा करून बघू म्हणून करू नका. सगळ्यात मै पहिल्यांदा त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, स्वच्छ धुतलेली कपडे घालायची आणि त्यानंतर तुम्ही एक तांब्याचा तांब्या पाणी घ्यायचं. हा उपाय कधी करायचा तर त्रेचाळीस दिवस सकाळी सूर्योदय होताना, ज्या वेळेला सूर्योदय होताना लाल कलरचा दिसत असतो, समजा सात ते साडेसात या वेळेला आज केला तर त्रेचाळीस दिवस सात ते साडेसात एकच टायमिंग ठेवा, दररोज वेगळं टायमिंग करू नका. सात ते साडेसात या वेळेत कधीही तुम्ही अर्ध्या तासात कधीही घालू शकता. असं नाही म्हणणार की ॲक्युरेट सात दहा दहा सात दहाला चालू केला आहे तर सात दहाला घाला, पाच दहा मिनटं इकडं तिकडं होऊ शकतं. पण आज सातला, उद्या आठला, परवा नऊला, त्याच्यानंतर सहाला असं नाही. सात ते साडेसात ठेवा किंवा सात ते पावणे आठ ठेवा किंवा सात ते आठ ठेवा. एक कुठलंही टायमिंग तुम्ही फिक्स ठेवा, ते टायमिंग त्रेचाळीस दिवस नियम पाळायचा. <coughs> सॉरी. तर काय करायचं, एक तांब्याचा तांब्या, तांब्याचाच तांब्या पाहिजे, स्टीलचा तांब्या नाही. तांब्याचा तांब्या पाणी भरायचं, त्यानंतर त्यामध्ये तांदूळ जे असतात अखंड तांदूळ, जे न तुटलेले न फुटलेले, त्याला कुंकू लावायचं, ते तांदूळ लाल करायचे, ते तांदूळ त्या भरलेल्या तांब्यामध्ये टाकायचे. लाल फूल घ्यायचं, लाल फूल तुम्ही जास्वंद घ्या, गुलाब घ्या, कुठलंही घ्या, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या टेरेसवरून घालणार असाल तर ते टेरेसवर पाणी पडल्यानंतर वाळून जातं. बाल्कनीत किंवा खिडकीतून घालत असताना तुम्ही खाली त्या जिथं तुम्ही जल अर्पण करणार आहे त्याच्या खाली एखादं पातेलं किंवा भांडं काही ठेवा, जेणेकरून ते पाणी तुमच्या पायावरती पडणार नाही किंवा तुम्ही तुडवलं जाणार नाही. अशा पद्धतीनं ते जल अर्पण करायचं. तर काय करायचं, जल ते सगळ्या वस्तू त्या तांब्याच्या तांब्यामध्ये टाकायचं. पाणी ता पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये अखंड तांदूळ कुंकू लावलेले, हळद कुंकू आणि लाल कुंकू. आणि त्यानंतर हे जल अर्पण करताना तुम्ही सूर्याचा मंत्र म्हणायचा, सूर्याला प्रार्थना करायची. कुठल्या जॉबसाठी तुम्ही, प्राथमिक शिक्षकासाठी, पी डब्ल्यू डीसाठी, एरिगेशनसाठी, एम एस सी बीसाठी, कुठल्या गव्हर्मेंट जॉबसाठी, एम पी एस सीमधून असून असू दे, यू पी एस सीमधून असेल, ज्यामधून तुम्हाला गव्हर्मेंट जॉब पाहिजे ते बोलायचं. सूर्याला प्रार्थना करायची, जल अर्पण करायचं, सूर्याचा मंत्र म्हणायचा. असं त्रेचाळीस दिवस तुम्ही सलग करायचं. ज्या महिलांना पिरियड्स असतात त्यांनी ते पाच दिवस सोडून परत सलग कंटिन्यू करायचं. पण सुतक आलं तर परत तुम्ही पहिल्या दिवसापासून त्रेचाळीस दिवस हा उपाय करायचा. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होणारच. मी काय म्हणते, होणारच. फक्त श्रद्धेनं विश्वासानं करा. स्वामी समर्थ महाराजांच्यावरती विश्वास ठेवून करा. तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्यांच्यावरती विश्वास ठेवून करा, नक्की तुम्हाला त्यांचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना दोन हजार पंचवीस वर्ष खूप सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जाऊ दे. आणि जे कोणी माझा न व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या सबस्क्राईब सबस्क्राईबमुळं मला खूप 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 आनंद होणार आहे. श्री स्वामी समर्थ.